पहा तुझी माझी जमली जोडी मालिकेतील देवांश म्हणजेच अभिनेता संचित चौधरीची खरी कहाणी. संचितचा जन्म नागपूर येथे झाला. त्याचे वडील शिक्षक असल्यामुळे संचितनेही शिक्षक व्हावं अशी त्यांची इच्छा होती. त्यामुळे त्याने सायकोलॉजीमध्ये एम ए केलं आणि दोन वर्ष प्रोफेसर म्हणून सरकारी शाळेत नोकरीही केली. मात्र संचितला लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती, म्हणून त्याने नागपुरातील रंगरसिया थिएटर ग्रुप जॉईन केला. त्यानंतर राज्य नाटक, पुरुषोत्तम करंडक, प्रबोधन करंडक, सवाई, लोकांकिका या नाट्य स्पर्धांमध्ये भाग घेत तो मुंबईत पोहोचला. पुढे हिंदी आणि मराठीसाठी डबिंग आर्टिस्ट म्हणूनही त्याने काम केलं. नोकरी करता करता हे सर्व चालू होतं. मात्र नोकरीत रस नसल्याने त्याने पूर्णपणे अभिनयाचा निर्णय घेतला. सुरुवातीला घरातून विरोध झाला, मात्र त्याच्या हट्टापायी वडिलांनीही साथ दिली. आतापर्यंत प्रेमाचा गेम, सेम टू सेम, तुझ्या इश्काचा नादखुळा अशा मालिकांमध्ये त्याने महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. खऱ्या आयुष्यात तो अविवाहित आहे. तर तुम्हाला अभिनेता संचित चौधरी आवडतो का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.